नमस्कार मित्रांनो, मी Abuj patil स्वागत करतो तुमचं उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मवरती. बघा, येणाऱ्या कालखंडामध्ये महाराष्ट्र nagarparishad सेवा अंतर्गत मोठी पदभरती राबवली जाणार आहे. त्याचा जागांचा तपशील आपल्या समोर आलेला आहे. बघा, यामध्ये कोणत्या प्रकारच्या जागा असणार आहेत, त्याचबरोबर एज्युकेशनल क्वालिफिकेशन्स काय असेल, एज लिमिट काय असेल, या सगळ्या बाबींच्या संदर्भामध्ये आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. इथं जर बघितलं तर येणाऱ्या या नवीन जाहिरातीमध्ये प्रामुख्यानं एकूण जागा जर बघितल्या तर जवळपास 2228 किंवा 2000+ या ठिकाणी या जागा असणार आहेत आणि त्या जागा वेगवेगळ्या पदांसाठी भरल्या जाणार आहेत. त्यासाठी आवश्यक असणारं एज्युकेशनल क्वालिफिकेशन्स हे नेमकं काय असेल ते अगोदर तुम्हाला सांगतो. बघा, याच्यामध्ये अगोदर सांगतो पद कोणती आहेत, बघा लक्षात घ्या. आणि याच्या अगोदर काय करायचं, चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या सर्व मित्रांपर्यंत व्हिडिओची लिंक जी आहे, जे स्पर्धा परीक्षेची तयारी करतायत, सरळ सेवेची तयारी करतायत, त्या प्रत्येक मित्रापर्यंत या व्हिडिओची लिंक शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. चला बघूया पद नेमकी कोणती आहेत. याच्यामध्ये पदांची या ठिकाणी तपशील पाहिला असता यामध्ये अभियांत्रिकी सेवा आपण म्हणतोय, ज्याला आपण इंजिनिअरिंग आहे, सिव्हिल इंजिनिअरिंग, स्थापत्य म्हणजे या ठिकाणी सिव्हिल इंजिनिअरिंगसाठी ही पदभरती याच्यामध्ये नगर परिषदेअंतर्गत भरली जाते. त्यामध्ये 407 जागा या तुम्हाला या ठिकाणी रिक्त असलेल्या पाहायला मिळत आहेत. त्याच्यानंतर अभियांत्रिकी सेवा संगणक म्हणजे कॉम्प्युटर इंजिनिअरच्या या ठिकाणी 71 जागा आहेत. त्यानंतर अभियांत्रिकी सेवा विद्युत इलेक्ट्रॉनिकच्या या ठिकाणी 42 आहेत. अभियांत्रिकी सेवा पाणी पुरवठा व स्वच्छता याच्या जर बघितल्या तर 91 जागा रिक्त असलेल्या आपल्याला लक्षात येऊन जात आहेत. त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचं जर बघितलं या ठिकाणी तुम्हाला कोणाला जर बघितलं डायरेक्टली म्हणजे ग्रॅज्युएशन ज्यांचं कंप्लीट आहे त्या प्रत्येकाला फॉर्म भरता येईल अशी या ठिकाणी कर निर्धारण अधिकारी अशी एक पोस्ट आहे, ज्याच्या सर्वाधिक आपल्याला 710 जागांचा हा तपशील आपल्याला पाहायला मिळतोय. अत्यंत अगदी Mpsc अंतर्गत भरली जाणारी जी काही टॅक्स असिस्टंट पोस्ट आहे त्याच्या इक्विव्हॅलंट म्हटलं तरीही हरकत नाही अशा स्वरूपाची कर निर्धारण अधिकारी या ठिकाणी 710 पदांची ही जाहिरात येऊ घातलेली आहे. त्याच्यानंतर लेखा व लेखा परीक्षण 196 जागांसाठी आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी अग्निशमन सेवामध्ये 409 पदांची भरती आणि स्वच्छता निरीक्षक याची सुद्धा या ठिकाणी 302 पदांसाठीची जाहिरात येणाऱ्या कालखंडामध्ये होऊ घातलेली आहे. आता इथं जर बघितलं तर प्रामुख्यानं एज्युकेशनल क्वालिफिकेशन्स काय लागणार आहेत, तर इथं ऑब्व्हियसली या ठिकाणी इथं सिव्हिल इंजिनिअरिंग त्याचा डिप्लोमा, आता बघू या ठिकाणी ते म्हणजे परमिशन देत आहेत का, ठीक आहे. त्याच्यानंतर संगणक कॉम्प्युटर इंजिनियर्स या ठिकाणी असणार आहे, म्हणजे इंजिनिअरिंगची इथपर्यंत इंजिनिअरिंग लागणार आहे, बरोबर. त्याच्यानंतर इथं जर बघितलं तर या ठिकाणी कॉमर्स या फॅक्ट म्हणजे कॉमर्स बॅकग्राऊंड असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी लेखा व लेखा परीक्षण सेवांतर्गत या ठिकाणी 196 पदांची ही तपशील असणार आहे, त्यांना या ठिकाणी फॉर्म भरता येणार आहे. त्याच्यानंतर इथं जर बघितलं कर निर्धारण एनी ग्रॅज्युएट त्यांना या ठिकाणी या पदासाठी अप्लाय करता येणार आहे. आणि अग्निशमन जर बघितलं तर या ठिकाणी 12वी बेस असते आणि त्याच्यानंतर 12वीच्या नंतर अग्निशमनचा एक डिप्लोमा केलेला असतो, त्यांना प्रामुख्याने याच्यामध्ये फॉर्म भरता येणार. आणि स्वच्छता निरीक्षक जे आहे त्याच्यासाठी सुद्धा या ठिकाणी स्वच्छता निरीक्षकासाठी त्याचा जो स्वतंत्र डिप्लोमा असतो तो या ठिकाणी केलेला असेल तर त्यांना याच्यामध्ये फॉर्म भरता येणार आहे. इथं जर बघितलं तर तुम्हाला सर्वात महत्वाची जी पोस्ट आहे म्हणजे सर्वांनाच फॉर्म भरता येणार आहे अशा स्वरूपाची, ती म्हणजे कर निर्धारण अधिकारी 710 पदांची आहे. याच्यासाठी प्रामुख्याने तुम्ही तयारी करू शकता, सर्वजण तयारी करू शकता ज्यांची पदवी कंप्लीट झालेली आहे, ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे, त्या सर्वांसाठी या पदाचे या ठिकाणी महत्व तुम्हाला पाहायला मिळेल. आता याचा एज्युकेशनल क्वालिफिकेशन सांगितलं, एज क्रायटेरिया काय असणार आहे, तुमची वयोमर्यादा याच्यासाठी काय असणार आहे ती लक्षात घ्या. ठीक आहे, जनरली वयोमर्यादा सर्वांनाच माहिती आहे तीच आहे. ठीक आहे, इथं जर बघितलं तर ओपन जेव्हा आपण या ठिकाणी कन्सिडर करतोय त्यामध्ये याच्यासाठी एकूण 38 वर्ष एवढी वयोमर्यादा आहे. म्हणजे वयाच्या 38 वर्ष पर्यंतचे जे काही कॅन्डिडेट आहेत ओपन कॅटेगरीमध्ये असणारे त्यांना 38 वर्षापर्यंत इथं काही फॉर्म भरता येणार आहे. आणि याच्यानंतर जे आरक्षणाचा कोणत्याही प्रकारच्या आरक्षणाच्या किंवा कॅटेगरीमध्ये प्रवर्गामध्ये येतात त्यामध्ये मग एसईबीसी असेल, एसईबीसी म्हणजे मराठा आरक्षणाचा साठी दिलेलं, त्याच्यानंतर EWS आहे, त्याच्यानंतर OBC असेल, SC असेल, ST असेल, या सर्वांसाठी इथं वयोमर्यादा घालून दिलेली आहे. इथं आपण ऑर्डर करूया, सगळे ऑर्डर याच्यामध्ये आले ते असतील या ठिकाणी 43 वर्ष वयोमर्यादा या ठिकाणी घालून दिलेली आहे. आणि याच्याही नंतर मग माजी सैनिक असतील, प्रकल्पग्रस्त आणि त्यांना जर बघितलं तर याच्यामध्ये अजून 2 वर्ष एक्सटेंड केलेले आपल्याला पाहायला मिळतात दिव्यांगाने प्रकल्पग्रस्तांसाठी, म्हणजे 45 पर्यंत आपल्याला पाहायला मिळतं. आणि माजी सैनिक जे असतात त्यांनी जेवढी सेवा बजावलेली आहे त्याच्याही पेक्षा या ठिकाणी किती तर अजून 2 वर्ष त्याच्यामध्ये इन्क्लूड केले जातात. अशा स्वरूपाची या ठिकाणी ही वयोमर्यादा प्रामुख्यानं तुम्हाला पाहायला मिळते आहे. ही लक्षात घ्यायचं आणि तयारीला लागायचं आहे, बरोबर. आता याचा साधारण अभ्यासक्रम काय असेल लक्षात घ्या. अभ्यासक्रम जर पाहिला तर साधारणतः म्हणजे जे ग्रॅज्युएशन असणाऱ्या पोस्ट आहेत किंवा इतर त्या टेक्निकल पोस्ट जर सोडल्या, ठीक आहे, इथं कोणत्या कोणत्या इथं ह्या 4 टेक्निकल पोस्ट आहेत आणि त्याच्यानंतर जर बघितलं या ठिकाणी ही सुद्धा एक टेक्निकल पोस्ट म्हणजे याला टेक्निकल अभ्यासक्रम असणार आहे. ठीक आहे, परीक्षेमध्ये आता याच्या संदर्भामध्ये आपण मी तुम्हाला स्वतंत्ररित्या व्हिडिओ बनवेल. ठीक आहे, पण इथं जर बघितलं तर लेखा सेवा आणि लेखा परीक्षण कर निर्धारण, आता इथं सुद्धा या ठिकाणी थोडक्यामध्ये इथं यांना सुद्धा तांत्रिक अभ्यासक्रम असणार आहे. आणि कर निर्धारण जे आहे आणि तांत्रिक अभ्यासक्रम किती असतो तर लक्षात ठेवायचं 30 प्रश्न, 30 प्रश्न जे असतात ते प्रामुख्यानं या ठिकाणी टेक्निकल नॉलेज बेसवरती असतात. बाकीचे जे असणार आहेत ते मग त्यामध्ये मॅथ्स रिजनिंग असेल. बघा टेक्निकल पोस्ट तुम्हाला सांगतो अगोदर, त्याच्यामध्ये या कॉम्प्युटरचे असतील लेखापरीक्षण, स्वच्छता निरीक्षक. त्यामध्ये जेव्हा आपण पाहतोय इथं जर बघितलं तर हा अभ्यासक्रम कसा असेल, एक मराठी, दुसरं जर बघितलं इंग्रजी, त्याच्यानंतर तिसरा जो विषय आहे तो म्हणजे गणित बुद्धिमत्ता, आणि चौथा विषय याच्यामध्ये येतो तो म्हणजे कोणता, सामान्य ज्ञान. सामान्य ज्ञान यालाच आपण काय म्हणतोय तर जीके जनरल नॉलेज असं म्हणतोय. आणि बघा इथं जर बघितलं इथं सरासरी या ठिकाणी वेटेज हे 15चं असणार आहे. 15 प्रश्न, 15 प्रश्न, 15 प्रश्न आणि 15 प्रश्न हे झाले किती या ठिकाणी जर बघितलं, हा सॉरी 30 नाही 60 म्हणजे 40 प्रश्न या ठिकाणी टेक्निकल नॉलेजचे असणार आहेत. ठीक आहे. आणि जो तांत्रिक घटक असेल तांत्रिक, तर त्या तांत्रिक घटकामध्ये प्रामुख्यानं जर बघितलं तर या ठिकाणी 40 प्रश्न या ठिकाणी असू शकतात. आता इथं कमी जास्त केलं जाऊ शकतं बरं का, कारण जीके ला कदाचित इथं जर 5 वाढवले आणि इथं जर 5 वाढवले इथं 30 केले जाऊ शकतात. इथं 30 किंवा 40, ठीक आहे, इथं 40 किंवा 30 असं होऊ शकतं. आणि इथं गणित बुद्धिमत्ता 15 ते 20 आणि इथं सुद्धा 15 ते 20 असं या ठिकाणी होऊ शकणार आहे. आणि या पद्धतीनं प्रामुख्यानं हे अभ्यासक्रम तुम्हाला पाहायला मिळतोय. टेक्निकल नॉलेज त्या त्या पदासंदर्भामध्ये असणार आहे. ठीक आहे, चला आता आणि जो बाकीचा जो कर निर्धारण जो अधिकाऱ्याचा या ठिकाणी पोस्ट आहे त्याच्यामध्ये जर बघितलं मराठी, इंग्रजी, मॅथ्स अँड रिझनिंग गणित बुद्धिमत्ता म्हणतोय आपण, आणि त्याच्यानंतर आहे जीके, यांना या ठिकाणी प्रत्येकी 25 प्रश्नाचं वेटेज असणार आहे. अशा स्वरूपामध्ये या ठिकाणी हे तुम्हाला पाहायला मिळतंय, हे लक्षात घ्यायचंय, बरोबर. तर या पद्धतीने या ठिकाणी ही पोस्टची भरती राबवली जाणार आहे, केली जाणार आहे. तर जे विद्यार्थी सरळ सेवेची तयारी करतात त्यांनी आत्तापासूनच या पद्धतीनं तयारीला लागायचं आहे. परीक्षा कोण आयोजित करेल, कशा पद्धतीने या ठिकाणी होईल त्याबाबतची माहिती मी पुन्हा तुम्हाला सांगणार आहे. ही इत्यंभूत माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दिली. Thank you, thank you so much, thank you so much.